बंधुमाना वयाची चोरी माझ्या की बाई बंधूची गोष्ट न्यारी गोष्ट न्यारी मनावयाची वयाची चोरी बंधू वयाची न चोरी माझ की बाई सख्याची गोष्ट न्यारी गोष्ट न्यारी लोकाच्या बंदावाला काही बागती उठुई ने आला की बाई गुलाब नाटुई बन टुइनी गुलाबन टुइनी हला कि बाुलाबन टुइणी नगिनी लोकाबन्दवाला बहुमा नि त मोरेला माझा की बाई हक्का उभा केला बकेला म्हण तमोरा गेला बाहु मन तमोर वगैला माझा की बाई हाकाचा उभा केला मेनंद मुराई असये असहये शीत तट शिंगी की बाई सोडूनी बसाईला बसईला सोडूनी बसाईला देते रूपाया दुसवैरा ... しगी takकाசराकाराしगीताकाசवराしगीवा takकाசைनशुरा नको कारू तुहार आट करता की बाई शेजारी टाक पाट टाक पाट शेजारी टाका पाट घंता शेजारी टाक पाट टाकी बाई शेजारी पाट, टाक पाट पीनंत मोरार गुण सांगत लिंबावयाची दारी की बाई चौकट भिंगायाची बिंगायाची चौकट भिंगा कट विंगावयाची बारीकी बाई तो कट भिंगायाची बोला त्यात करीजा माझा चला मी किवाई कुंती गेल्यावर मागो किवाई मो तुझ तुझं हल तू जल तू कराम मोला त्यात जिजा माझी तू पात गिर मी किवाई कुंती गेल्यावर Naquibaí do Ila do Taira do Taira, o cara amea volatia diz a no co que vai na ta eco કુનાચ કી બાઈ કુના તું કરા મો ત્યાં જીજા બાઈ તું માછંદ મી કી વાઈ કોણતી ગયા બરા कोण की बाई उगा घडी लागंद गंद योगा <debate Clyde> जिजा माझे तू बाई बहिणी तसा सर्वासा भाऊ तो चोरावानी औस गाडी तो गाडी तो मोरावानी एक ऐकतो चोरावानी जो मात बंधू माझा स गाळी तो व गाडी तो मोरावानी बाई बहिणी तसा सर्वास सभवानी आई कला अस भवानी आई कला नाही रांजणी पाणी पेला नाही रांजणी पाणी पेला असं परत परतव गेला शेला टाकुली व पाणी पेला माई बहीन भावनाचा वाज लागला बाई घरी तर हरी बोल उठ बही नावा ना ना वाड निरी ग बहीना गण वाड बाई, बाई, बाई बही वाद लागला बाई व शेती कुठ बही बहीण राग किती बाई बही बहीण भावनाचे पोट